Sangrampur तालुक्यातील ग्रामपंचायत पळशी झाशीतर्फे आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान व सेवा पंधरवडा कार्यक्रम आमदार संजय कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथे दिनांक चार ऑक्टोबर रोजी ग्रामपंचायत पळशी झाशी मार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान व सेवा पंधरवडा अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान, महिला बचत गट गटांमार्फत वस्तू विक्री प्रदर्शनी तसेच बक्षीस वितरण कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यामध्ये सर्वप्रथम श्री गणेश महाराज यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांचे पूजन करून गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य अशी स्वच्छता रॅली काढण्यात आली. विकास कामांसाठी सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन काम केल्यास गावचा सर्वांगीण विकास होतो, तेच या पळशी झाशी गावात दिसून येत आहे. म्हणून एक होऊन गाव व गावकऱ्यांचा विकास करा, असे आवाहन आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी पळशी झाशी येथे पार पडलेल्या कार्यक्रमात बोलताना केले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान व सेवा पंधरवडा अंतर्गत महिला बचत गटांमार्फत विविध वस्तू विक्री व प्रदर्शनी, विविध स्पर्धांचे आयोजन चार ऑक्टोबर रोजी करण्यात आले होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमदार डॉक्टर संजय कुटे यावेळी उपस्थित होते. अध्यक्षस्थानी माधुरी कैलास मारोडे होत्या. शासनाचे दोन्ही अभियान पळशी झाशी ग्रामपंचायतच्या वतीने उत्साहात राबविण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून या प्रदर्शनी व विक्री उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. थोर पुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यानंतर टाळ मृदुंगाच्या गजरात गावातून स्वच्छता रॅली काढण्यात आली. यात महिलांचा सहभाग उल्लेखनीय होता. मान्यवरांचे हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. शंकरजी महाराज मंगल कार्यालयात लावण्यात आलेल्या विविध स्टॉलची पाहणी मान्यवरांनी केली. सरपंच प्रियंका राहुल मेटांगे यांनी ग्रामपंचायत राबवित असलेल्या विविध उपक्रमांची माहिती यावेळी बोलताना दिली. स्थानिक भजनी मंडळाचे सत्कार यावेळी करण्यात आले. उल्लेखनीय कार्य करत असलेले महिला बचत गट व स्पर्धेत सहभागी महिला व विद्यार्थिनी यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.